उद्धव ठाकरेंनी राज्याचं नेतृत्व करावं अशी इच्छा खासदार संजय राऊत यांनी व्यक्त केलेली आहे. मोदी शाह यांनी ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदापासून दूर केलं त्यानंतर आमच्या काळजामध्ये घाव झालेला आहे. उद्धव ठाकरे यांनी राज्याचं नेतृत्व करावं नागरिकांची आणि शिवसैनिकांची इच्छा असल्याचं राऊत म्हणाले.
आणि आमचा सगळ्यांचा संघर्ष त्यासाठी. ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी, अमित शहा
जळगाव ग्रामीणच्या जागेवरून महाविकास आघाडीमध्ये वाद वाढण्याची शक्यता आहे.
अनेक वर्ष आम्ही जिंकणारी जागा आहोत, तिथे आमचा आमदार जरी गद्दार बेईमान झाले असले तरी जागा आमचीच आहे.
चाळीसगाव, जळगाव ग्रामीण आणि पारोळा एरंडोल या तीन मतदारसंघांवर शरद पवार गटानं दावा केलाय. मात्र जळगाव ग्रामीणची जागा ठाकरे शिवसेनेचीच असून जळगाव जिल्ह्यातील जागा आम्हीच लढवणार असं राऊत म्हणाले.
ते काय कुठल्या एखाद्या डुप्लिकेट शिवसेनेला मतदान करणार नाही.
सुनील टिंगरेंना यावेळेस घरी पाठवा, जबाबदारी तुमच्यावर असून मी स्वतः सुनील टिंगरे विरोधात प्रचार करणार असल्याचं खासदार सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे. कुठल्या तोंडानं तुम्ही मत मागणार, तुम्ही भ्रष्टाचारी आहात हा माझा आरोप असल्याचा गंभीर आरोपही सुळेंनी वडगाव शेरीतील सभेत केलाय.
तोंडाने मतं मागणार आहेत. दोन्ही हातावर खून आहे त्यांच्या, खून आरोप आहे माझा त्यांच्यावर.
हर्षवर्धन पाटील हाती तुतारी घेणार आहेत, मात्र त्यापूर्वीच त्यांचे पुत्र राजवर्धन पाटील यांनी युगेंद्र पवार यांच्या स्वाभिमानी यात्रा कार्यक्रमाला हजेरी लावली आहे. बारामतीमधील काटेवाडी इथे हा कार्यक्रम पार पडला. किरीट सोमय्या यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न भाजपनं केलाय. महाराष्ट्र भाजपकडून किरीट सोमय्यांवर विशेष जबाबदारी सोपवण्यात आली आहे. सोमय्या यांच्यावर MMR मधील मतदार एकत्रीकरण अभियानाच्या प्रमुख पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. राज्यातील महिलांमुळे ST महामंडळ फायद्यामध्ये आलेली आहे. भाऊजी घरी आणि बहीण मैदानामध्ये उतरलेली आहे असं विधान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलेलं आहे. शिवसेना शिंदे गटाच्या सत्तारांनी मतदारसंघामध्ये वाटलेल्या साड्यांना ग्रामस्थांनी पेटवलेलं आहे. मात्र या साड्या जाळण्याच्या प्रकरणावरून आता महायुतीमध्ये पेटापेटी होत आहे की काय अशी शक्यता आहे. साड्या सत्तारांच्या आणि बायका आमच्या असं कोणी स्वाभिमान गहाण ठेवेल का अशा शब्दामध्ये भाजपचे नेते रावसाहेब दानवे यांनी सत्तारांच्या साडी वाटपावर टीका केली आहे.
आणि साड्या त्याच्या, असा कोण स्वाभिमानी माणूस साडी घेणार आहे?
ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांना मोठा धक्का बसलेला आहे. मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी प्रहारला सोडचिठ्ठी दिली आहे. राजकुमार पटेल हे 10 ऑक्टोबरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश करतील. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं भाजपनं नागपूरमध्ये महाजनसंपर्क अभियानाची सुरुवात केलेली आहे. या यात्रेमध्ये नितीन गडकरी सहभागी झाले. या अभियानाच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य सरकारच्या कामांची माहिती दिली जाते. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीचं सरकार येईल असा दावा गडकरींनी केलाय.
अभियानाची सुरुवात झालेली आहे.
काँग्रेसचे नेते हिरामण खोसकर यांच्याबद्दल आमचा पक्ष येत्या 8 ते 10 दिवसांमध्ये निर्णय घेईल अशी माहिती काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. ज्यांची जिंकून येण्याची क्षमता आहे त्यांना तिकीट दिलं जाईल असंही ते म्हणाले.
जालना विधानसभा मतदारसंघ हा भाजपला सोडण्यात यावा या मागणीसाठी जालन्यामध्ये भाजपकडून मेळावा घेत मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. जालना विधानसभा महायुतीमध्ये ही शिवसेनेची म्हणजे अर्जुन खोतकर यांची जागा आहे. भाजप ही जागा लढलं तर विजयी होऊ शकतं असा विश्वास भास्कर दानवे यांनी व्यक्त करत जागा देण्याची मागणी केली आहे. विदर्भातल्या कुठल्याही मतदारसंघातून पक्षानं जबाबदारी दिली तर निवडणूक लढवणार अशी माहिती सलील देशमुख यांनी दिलेली आहे. सलील देशमुख हे अनिल देशमुख यांचे चिरंजीव आहेत. शरद पवार यांनी सलील देशमुख यांची मुलाखत घेतली आहे. कोथरूड मतदारसंघातून भाजपचे अमोल बालवडकर यांनी पुन्हा शक्ती प्रदर्शन केलंय. आशीर्वाद यात्रा काढत दिल्ली सरंजाम वाटप कार्यक्रम घेऊन मोठं शक्ती प्रदर्शन त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या शक्ती प्रदर्शनामुळे चंद्रकांत पाटलांची धाकधूक वाढली आहे. चंद्रपूरचे अपक्ष आमदार किशोर जोरगेवार यांचा भाजप प्रवेश लांबणीवर पडलाय. विधानसभा निवडणुकीमध्ये उमेदवारीचं आश्वासन न मिळाल्यामुळे जोरगेवार यांचा प्रवेश लांबणीवर पडल्याचं सांगितलं जात आहे. किशोर जोरगेवार हे चंद्रपुरातील अपक्ष आमदार आहेत.
पक्षामध्ये प्रवेश घ्यायचा म्हणजे त्या पक्षाचा.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हेलिकॉप्टरनं प्रवास करणं टाळलं. अजित पवार यांना अहमदनगरमधील अकोलेमध्ये आयोजित कार्यक्रमाला हेलिकॉप्टरनं जायचं होतं. त्यासाठी ते हेलिकॉप्टरनंच कार्यक्रमस्थळी येणार होते. मात्र धुक्यामुळे हेलिकॉप्टर उडू शकत नव्हतं आणि त्यामुळे त्यांनी गाडीनं कार्यक्रमाला हजेरी लावली. अकोल्यामध्ये मुस्लिम समाजाकडून अजित पवारांचा सत्कार करण्यात आला. गळ्यामध्ये गमछा घालून अजित पवारांचा सत्कार झाला. यावेळी संपूर्ण मिरवणुकीमध्ये अजित पवार यांनी गळ्यामध्ये गमछा तसाच ठेवला. बहुजन विकास आघाडीचे नेते राजीव पाटील भाजपच्या वाटेवर आहेत अशी चर्चा सुरू आहे. शहरामध्ये नवरात्री आणि दसऱ्याच्या शुभेच्छांसाठी लावलेल्या राजीव पाटील यांच्या बॅनरमधून बहुजन विकास आघाडीला वगळण्यात आलंय. भाजपकडून तिकीट दिल्यास मी निवडणूक लढू शकेन अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. पालघरमध्ये बहुजन विकास आघाडीला मोठा झटका बसलाय. माजी मंत्री आणि जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण सभापती मनीषा निमकर यांनी शिंदेंच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा जाहीर प्रवेश झालाय. मनीषा निमकर बोईसर विधानसभेसाठी आग्रही असल्याची माहिती समोर आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अकोल्यामध्ये राजकारण तापलंय. काँग्रेस विरोधात अकोल्यामध्ये पुन्हा पोस्टरबाजी केली जाते. यापूर्वी काँग्रेस विरोधात पोस्टरबाजी करण्यात येत होती. आता पुन्हा राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या नावाखाली ही फलकबाजी झाली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातल्या कुकुरटेहीमध्ये मानिका देवी सभागृहाचं भूमिपूजन झालं. राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची या सोहळ्याला उपस्थिती होती. माना समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव प्रयत्नशील असून समाजाच्या जात पडताळणीमधील सर्व अडथळे दूर करणार असल्याचं वडेट्टीवार यांनी म्हटलंय.
चंद्रपुरात तिसऱ्या माता महाकाली महोत्सवाचा प्रारंभ झालाय. मातेच्या पालखी नगर भ्रमणासह सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमांची मेजवानी यावेळी असणार आहे.
दुसरा युवक स्वाती मिश्रा या कार्यक्रम हा जेव्हा ती पालखी दत्तुला गेटच्या
चंद्रपूरचे आमदार किशोर जोरगेवार यांच्या संकल्पनेतून हा महोत्सव साजरा केला जातो. बीडच्या नारायणगडावर 12 ऑक्टोबरला मराठा समाजाचा दसरा मेळावा पार पडणार आहे. नारायणगडावर जाऊन मनोज जरांगे यांनी मेळाव्याच्या तयारीची पाहणी करत तिथल्या स्वयंसेवकांशी जरांगे यांनी संवाद साधलेला आहे.
इकडं प्रचंड ताकदीने येणार आहे. त्यांची पूर्ण व्यवस्था.
मनोज जरांगे यांच्या मेळाव्याच्या तयारीसाठी धाराशिव जिल्ह्यातील गावोगावी मराठा बांधवांच्या बैठका सुरू आहेत. धाराशिव जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं सकल मराठा बांधवांनी नारायणगड इथं दसरा मेळाव्यासाठी हजर राहण्याचं आवाहन या बैठकीच्या माध्यमातून केलेलं आहे. सरकार मराठा समाजाला आरक्षण देत नाही अशा आशयाची चिठ्ठी लिहून एका मराठा बांधवानं आत्महत्या केली. अर्जुन कवठेकर असं मराठा तरुणाचं नाव आहे. त्याच्या कुटुंबियांचं सांत्वन करण्यासाठी बीडमध्ये मनोज जरांगे गेले होते. यावेळी त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळणार असल्याचं सांगून आत्महत्या न करण्याचं आवाहन तरुणांना केलंय. आरक्षणाच्या मर्यादेबद्दल शरद पवार आणि राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्यावर मनोज जरांगे यांनी जाब विचारावा असं आवाहन आमदार प्रसाद लाड यांनी जरांगेंना केलेलं आहे. राहुल गांधी यांनी शरद पवारांच्या पावलावर पाऊल टाकलेलं आहे. आता केवळ उद्धव ठाकरेंचं शिक्कामोर्तब होणं बाकी असल्याचा आरोपही लाड यांनी केला आहे. गडचिरोलीमध्ये वर्ग क आणि ड च्या पदभरत्या जिल्ह्यामध्येच करा अशी मागणी विद्यार्थ्यांनी केली. या मागण्यांसाठी त्यांनी शहरामध्ये मोर्चा सुद्धा काढलाय. जिल्ह्यातील स्थानिक विद्यार्थी शिक्षक घेऊन नोकरीपासून वंचित असल्याची या प्रसंगी मोर्चाचे नेतृत्व करणाऱ्या सिनेट सदस्य तनुश्री आत्राम यांनी सांगितलेलं आहे. पालघरमधील खासदार हेमंत सावरा यांच्या घराबाहेर ओबीसी संघटनांनी आक्रमक होत आंदोलन केले. ओबीसी बेरोजगार तरुणांवर पेसा भरतीच्या निर्णयानं अन्याय होणार असल्याची भावना ओबीसी संघटनांनी व्यक्त केलेली आहे. यावेळी सावरा यांच्या घराबाहेर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. गडचिरोलीमध्ये आदिवासी समाज बांधवांनी महाआक्रोश मोर्चा काढत धनगर आरक्षणाविरोधात विरोध दर्शवलाय. मोर्चामध्ये आमदार, खासदार आणि इच्छुक उमेदवारांनी हजेरी लावली. इतर 13 मागण्यांकडे शासनाचं लक्ष वेधण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. राज्यातील पेसा भरती प्रकरणी सर्व आंदोलकांना मानधन तत्वावर नियुक्ती देण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलाय. कॅबिनेट बैठकीमध्ये सरकारनं हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे या संदर्भात आदिवासी समाजातील विविध स्तरातून विविध प्रतिक्रिया उमटत आहेत.
अधिकारी, सर्व सन्माननीय सदस्य.
पंढरपूरमध्ये जुनी पेन्शन संघटनेच्या वतीनं आमरण उपोषण सुरू करण्यात आलंय. जुनी पेन्शन राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जशीच्या तशी मिळावी अशी आंदोलकांची मागणी आहे. वर्ध्यामध्ये सुरू असलेल्या आमरण उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी साखळी उपोषण सुरू करण्यात आलंय.
धन्यवाद. त्यानंतर.
मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेला प्रारंभ झालेला आहे. छत्रपती संभाजीनगरमधून 800 ज्येष्ठ नागरिक अयोध्येला निघालेत. त्यांच्यासाठी विशेष रेल्वे गाड्यांची सोय करण्यात आलेली आहे. यावेळी पालकमंत्री अब्दुल सत्तार, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे आणि शिक्षक आमदार विक्रम काळे यांनी रेल्वेला हिरवा झेंडा दाखवलाय.
सर्व चर्चा करून.
इटवाळा रेल्वे स्थानकावर एक्सेलेटर आणि लिफ्ट बंद असल्यामुळे एका दिव्यांग व्यक्तीला 4 ते 5 प्रवाशांनी सायकलसह उचलून रेल्वे फलाटावर आणलं. स्टेशन परिसरामध्ये दिव्यांगांसाठी योग्य सोयी सुविधा उपलब्ध नसल्यामुळे संताप व्यक्त केला जातोय. त्यामुळे प्रशासनाकडे तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी प्रवाशांनी केली आहे. रायगड जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये दमदार पाऊस बरसलाय. महाड आणि पोलादपूर या दोन तालुक्यामध्ये परतीच्या पावसानं हजेरी लावली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवे आणि जुन्या महामार्गावर पावसामुळे वाहन चालवताना चालकांना कसरत करावी लागली आहे. परतीच्या पावसानं रत्नागिरी रेल्वे स्थानकाला झोडपले. पावसामुळे स्टेशन सुशोभीकरणाची पार दैना उडाली आहे. पावसामुळे छताला लावलेला पीओपी सुद्धा कोसळलेला आहे. दरम्यान प्रवासी त्या ठिकाणी उभे नसल्यामुळे कुणालाही हानी झालेली नाहीये. नवीन होत असलेल्या कोकण रेल्वेच्या सुशोभीकरणाला पावसाचा मोठा फटका बसलाय. जम्मू काश्मीरच्या बांदीपोरामध्ये बर्फवृष्टीला सुरुवात झाली आहे. या ठिकाणी रस्त्यावर बर्फाची पांढरी शुभ्र चादर पसरलेली आहे. हे मनमोहक दृश्य पर्यटकांनी आकर्षित करत आहे. रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये बर्फ असल्यामुळे वाहन चालकांनी सावधगिरी बाळगावी असं आवाहन केले जात आहे. जुन्नर तालुक्यातील कांदळी यामध्ये नवरात्री उत्सवाची धूम पाहायला मिळते. या निमित्तानं कालिका मातेच्या मंदिराला सुंदर सजावट करण्यात आली आहे. तसंच मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई सुद्धा करण्यात आली आहे. देवीच्या दर्शनासाठी अनेक भाविकांनी गर्दी केली आहे. लातूरच्या मुख्य बाजारपेठ असलेल्या गंजगोलाईमधील श्री जगदंबा देवी मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. त्यामुळे मंदिर परिसर उजळून निघालाय. रायगड मुंबई पुणे जुन्या महामार्गावर बसला भीषण आग लागलेली आहे. पुण्याकडून मुंबईकडे येताना वाघजाई मंदिराजवळ उतारावर ही घटना घडली आहे. प्रवासी बसमधून उतरताच बसनं पेट घेतला असून बसमधले सर्व प्रवासी सुखरूप आहेत.